श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीचे सध्या जोरदार वारे वाहू लागले असून उमेदवारांची बांधणी आणि निवडणुकीचं समीकरण आखले जात आहे. यातच संस्थान कर्मचाऱ्यांचे हित जोपासण्यासाठी कार्यरत असलेल्या श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेनं माजी चेअरमन प्रतापराव कोते, यादवराव कोते यांना पाठिंबा देत ही निवडणूक संयुक्तिकपणे लढवण्याचा निर्णय घेतलाय. श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी सार्वत्रिक निवडणुकीत श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेचा पाठिंबा हा चारित्र्य संपन्न आणि सभासदांसाठी नेहमीच सुखदुःखात सहभागी असणारे माजी चेअरमन प्रतापराव कोते व यादवराव कोते यांना देत असून या निवडणुकीत आपण त्यांना पाठिंबा देऊन ही निवडणूक एकत्रित लढविण्याची सर्व पदाधिकाऱ्यांची तयारी झाली असल्याचं संस्थेचे अध्यक्ष अरुण जाधव यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब तसेच दक्षिणेचे खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 4 वर्षापासून श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना ही साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांसाठी काम करत आहे. या संघटनेच्या माध्यमातून साईबाबा संस्थांमधील अनेक कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवले गेले आहे. संघटनेचं पहिल्यापासून स्थापनेपासूनचं एकच ध्येय आहे की कर्मचाऱ्यांचं हित जोपासणं. कर्मचाऱ्यांचं हित जोपासत असताना कर्मचाऱ्यांच्या ज्या काही अडचणी कामात येत असत त्यासाठी आमचे संघटनेचे सर्वच पदाधिकारी नेहमीच हिरिरीने सहभाग घेतात. आता श्री साईबाबा संस्थान कर्मचारी एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे. सार्वत्रिक निवडणुकीमध्ये कर्मचारी संघटनेच्या वतीने उमेदवारी अर्ज भरण्यात आलेले होते. परंतु आमचं पहिल्यापासूनचं एकच वाक्य होतं की जे तिथं सभासदांच्या हिताचे प्रश्न सोडवतील, सभासदांसाठी नेहमी भांडतील किंवा चांगल्या सुविधा जे लोक देतील त्यांनाच पाठिंबा द्यायचा किंवा त्यांच्यासोबत युती करायची, असं पहिल्यापासूनच आमचं ध्येय होतं. आज प्रतापराव माजी चेअरमन प्रतापराव कोते तसेच माजी चेअरमन यादवराव कोते यांनी पॅनलची घोषणा केलेली आहे व असे जर सर्व लोक किंवा कामगारांसाठी पाहणारे लोक जर पॅनल करीत असतील तर आम्ही कर्मचारी वेलफेअर संघटनेच्या वतीने त्यांना तरी श्री साईबाबा एम्प्लॉईज क्रेडिट कॉप सोसायटीच्या सन 2024 ते 29च्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना व पारदर्शक कारभार असलेले माजी चेअरमन श्री प्रतापराव कोते व यादवराव कोते आम्ही संयुक्तिकपणे ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य व सुजयदादा विखे पाटील, खासदार दक्षिण यांच्या प्रेरणेने आम्ही प्रतापराव कोते पाटील, यादवराव कोते पाटील वेलफेअर संघटना सर्व पदाधिकारी दोन संस्थेत साईबाबा संस्थान क्रेडिट कोप सोसायटीच्या निवडणुकीत 2024 2029 साठी सामोरं जात आहोत. अतिशय आनंद वाटतो की हे प्रतापराव कोते पाटील, यादवराव कोते पाटील व वेलफेअर संघटनेचे अध्यक्ष अरुण जाधव व बाकीचे सर्व आम्ही सहकारी एकत्रित या निवडणुकीला सामोरं जात आहोत, याचा फार आनंद वाटतोय. आमचा एकच प्रयत्न राहील, या निवडणुकीनंतर सभासदांना न्याय कसा देता येईल आम्हाला, आम्ही त्याचा जास्त जास्तीत जास्त विचार केला जाईल. आता आम्ही कमीत कमी 15-20 वर्षापासून या संस्थेत सभासद आहोत, कारण या पोकळ चर्चांना आम्ही काही महत्व जास्त देत नाही, कारण आम्ही बऱ्याचशा सहकाऱ्यांबरोबर काम केलेलं आहे याच्या अगोदर. आम्हाला त्याचा चांगलाच बऱ्यापैकी हे भेटलेलं आहे त्याचं त्यांचं आलं. त्याच्यामुळे आम्ही आता इथून पुढे आम्हाला काय करायचं, आम्ही आमच्या पद्धतीनं संस्थेचे सभासद, सर्व कर्मचारी, सर्व मित्र परिवार यांना बरोबर घेऊन नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या आशीर्वादाने, प्रेरणेने हे पॅनल पुढे चालवणार. बाकीचा आमचा याच्यामध्ये काहीच हेतू नाही, याच्यामध्ये संस्था व्यवस्थित चालली पाहिजे, बस एवढाच विषय आमच्या डोक्यात आहे.